बीड जिल्हा गेवराई तालुक्यात अर्ध मसाला जो गाव आहे, त्या गावात आमच्या रमजान महिन्यात काही समाजकंटकांनी मस्जिदीमध्ये बम ब्लास्ट केले व मस्जिद पाडण्याचा प्रयत्न केले. तर आतल्या समाजकंटकाला शिक्षा द्यावं म्हणून आम्ही आज सगळेजण, सगळे अहमदपूर शहराचे हिंदू मुस्लिम सगळेजण येऊन तहसीलदार साहेबामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की हा समाजकंटकावर कठोर ते कठोर कारवाई करून ह्यांना फाशीची शिक्षा द्यावी. विषय असा आहे की प्रत्येक वेळेस आमचा समाज जेव्हा जेव्हा तुमच्या आपल्या देशावर काही घटना काही काही आलं, जसं म्हणलं मागील काळात कोरोना आलं, तर मला वाटतं आतल्या मस्जिदीमध्ये त्या लोकांना उपचारासाठी आम्ही बेडवीड घालून ठेवण्यात आलेले होते. हे लोकांनी का विसरलेत काय? आणि दुसरा विषय असा आहे की बाबा हा धार्मिक स्थळ आहे. आता बोलत आहेत ते सायको आहे, समाजकंटक आहे काय, त्याच समाजामध्ये सायको नाही, प्रत्येक समाजामध्ये सायको राहते. त्यांचा बी भेजा जागेवर राहत नाही. आतली पण दुसऱ्या समाजातले लोक काही घटना करत नाही, त्यांना जाणीव आहे धर्मस्थळ काय राहतंय, सर्व धर्मस्थळावर काय राहतं आणि धर्मस्थळाची कदर आहे त्यांना. म्हणून हे आतलं जाणून बुजून केलेला जे प्रयत्न आहे ह्याच्यावर सर्व शासनाने लक्ष द्यावं आणि त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करावं, ही आमची अहमदपूर शहरवासियाकडून विनंती आहे.
मुन्नाभाई, आपण नगरसेवक आहात.
हो.
आणि ज्या पक्षाचे आपण नगरसेवक आहे ते सध्या सरकारमध्ये सहभागी आहे. तर आपल्या बाबासाहेब पाटील आमदार यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा आहे? त्यांनी ह्याबद्दल काही टिप्पणी, काही माहिती, काही निवेदन, काही संसदेमध्ये काही सांगणार आहेत का विधानसभामध्ये?
आम्ही ज्या साहेबाचे कार्यकर्ते आहोत त्या साहेबाला आतल्या विषय बोलण्याची गरज नाही, कारण ते निवडूनच आलेत हिंदू मुस्लिम समाज साकोल सामाजिक एकता ठेवल्याबद्दल, आणि त्यांना हे बोलायची गरज नाही. त्यांना आमच्या अगोदरचे विषय तिथं मांडतील आणि त्याच्यावर कारवाई, कठोर ते कठोर कारवाई करायला लावतील.
नितेश राणे यांचे वक्तव्य जे येत आहे ते त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
नितेश राणे हे असं आहे, मला त्याच्याबद्दल बोलायला लाजच वाटते बघा.